जे जे काही मुद्दे त्यांनी सांगितलं पोसंपाडचं बॅकवॉटर त्याच्यातनं किती टी एम सी पाणी गोदावरीला आपल्या भागामध्ये येतं त्याच्यामुळे माझ्या नांदेडच्या लोकांना मी त्यामध्ये ऐका मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही आपल्याला एक बाळ तू तुला तु ऐक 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 तरी त्यामध्ये आता शेतकरी बांधवांना बैराजाव आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटी रुपये लागलेत आता ही व्यक्ती जे सांगते पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये ती एकाहत्तर को हजार कोटीची झाली त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली ती पण काही हजार कोटीची झाली त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा कर्जमाफी तिसरी झाली ती पण कर्जमाफी काही हजार कोटीची झाली मागच्या लोकसभ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही त्या संदर्भामध्ये योग्य वेळी आत्ता कर्जमाफी करायची का बत्तीस हजार कोटीचं सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला त्यामुळं पहिल्यांदा बत्तीस हजार कोटी कारण काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं आत्ता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या वेग भागात पाणी आलं त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं कारण तो जिराज भागातला शेतकरी होता त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते तो वापशावर पेरून टाकतो तो कर्जही काढत नाही अशा पद्धतीची परिस्थिती होती आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो शिरीष भाऊंच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं ह्या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो आपल्याला मी तुम्हाला सांगतो इथं लाडक्या बहिणी बसल्यात लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात किती पंचेचाळीस हजार कोटी इथं लाडके भाऊ बसलेत तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाहीत येतात का नाही आहेत त्याच्याकरता राज्य सरकारला राज्य सरकारकडनं तुम्ही वापरलेल्या विजेच्या करता महावितरण कंपनीला बावीस ते तेवीस हजार कोटी रुपये भरावे लागतात तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय परंतु ती कंपनी महावितरण तिला पैसे द्यावे लागतात ती राज्य सरकारच्या तिजोरीतन जातात शेवटी राज्य सरकारला आठ लाख कोटीचं बजेट आहे चार लाख कोटी रुपये पगार पेन्शन ह्याच्यात जातात पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय तिथं जातात वीस बावीस हजार कोटी रुपये तेवीस हजार कोटी रुपये